श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शपथ त्या रामरायाची, शपथ त्या हनुमंताची. जर तुमच्या घरावर कुणी काही केलं असेल तर रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, दुसऱ्या दिवशी कुणी काय केलं असेल त्याच्यावर उलटेल. खूप सुंदर असा मारुती रायांचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येते, जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, तंटा, वादविवाद असतात, जर तुमच्या घरामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाहीये, संतती प्राप्ती होत नाहीये, मुलांची लग्न होत नाहीयेत, घरामधल्या मुलांच्या नोकऱ्या लागत नाहीयेत, घरातले कर्ते पुरुष घरामध्ये अगदी पडून राहतात, उद्योगधंदा टाकलेले आहेत ते बंद पडलेले आहेत, अक्षरशः नोकऱ्या लागतात त्या नोकऱ्या टिकत नाहीयेत, घरात अक्षरशः खायचे वांदे झालेले आहेत, तर निश्चितच तुम्ही सावध झालं पाहिजे. जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला संचार होतोय किंवा तो मनोरुग्ण झालेला आहे, अक्षरशः तो कुणाला ऐकत नाहीये, 10-10 लोकांना अक्षरशः असं बाजूला सारतोय, शिव्या देतोय, किंचाळतोय, हान मार करतोय, अक्षरशः घरातून पळून जातोय, कपडे फाडतोय, लपून बसतोय, कुणीतरी येतंय मला मारतय, मला घेऊन जाणार आहे, असं काहीतरी बडबडत बसतंय, तर निश्चितच रामरायांच्या शपथीने सांगतो किंवा हनुमंताची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही आजपासून हा उपाय करायला सुरुवात करा. हा उपाय आपल्याला आपल्या जीवनामध्ये आलेल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मदत करणार आहे. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत न स्किप करता आपण पाहिला पाहिजे. आता सगळ्यांना सांगतो, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे, तिथे 350 लोक सेवेकरी जमा झालेले आहेत. आणि या व्हॉट्सअप ग्रुपचं कार्य म्हणजे आपण समाजामध्ये अन्नदान असेल, वृद्धाश्रम असेल किंवा अनाथ आश्रम असेल, इथं जमणारे जे 50-50 रुपये असतील दर महिन्याला सगळे सेवेकरी 50-50 रुपये जमा करत आहेत. आणि हे जमणारे सगळे जे पैसे असतील ते आपण दर 3 महिन्याला दान करणार आहोत. या दानाच्या कार्यामध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअपची मी लिंक टाकतो, त्या लिंकला तुम्हाला टच करायचंय आणि माझ्या ग्रुपला जॉईन व्हायचंय. जॉईन झाल्यानंतर तुम्हाला 50 रुपये तिथं पे करावे लागतील. दर महिन्याला 50 रुपये हे पुण्याचं कार्य आहे. सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये खूप प्रगती असते, खूप चांगलं झालेलं असतं, खूप त्यांचं घर पुढे निघालेलं असतं, सर्व काही भौतिक सुख त्यांना प्राप्त झालेलं असतं. पण अचानक कुणाची तरी दृष्ट लागते, अचानक कुणाची तरी नजर लागते आणि ते प्रगतीपथावर असलेलं घर अगदी कोसळून जातं. अक्षरशः तुम्ही समाजामध्ये खूप अशी उदाहरणं पाहिली असेल, तुमच्या आजूबाजूला असेल किंवा अगदी तुम्ही स्वतः असाल, कारण तुमच्या घराबद्दलही असंच घडलेलं असेल. मग आता अशा प्रकारच्या ज्या संकटातून आपल्याला बाहेर पडायचंय तर निश्चित आपण काय केलं पाहिजे? तर मी तुम्हाला सांगेन, जर अशा संकटातून बाहेर पडायचंय तर आपण एकतर दत्त सेवा केली पाहिजे, नाहीतर दुसरी म्हणजे रामरायांची सेवा केली पाहिजे, मारुतीरायांची सेवा केली पाहिजे. कारण हे दोन्ही दैवत आहे, ते दोन्ही दैवत असुरांना शासन देत असतं. यांचा जो अवतार आहे तो असुरांना संपवण्यासाठी झालेला आहे. मग महारुद्राची सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा, रामरायांची कृपा तुमच्यावर झालीच म्हणून समजा. जर मारुतीरायांचे चरण तुम्ही धरताय तर मारुतीराया अगदी गदा घेऊन तुमच्या घरामध्ये उभे राहतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. मारुतीराया तुमच्या घरामध्ये कोणतंही संकट येऊन देणार नाहीयेत, हे दादाचे शब्द आहेत. पण मारुतीरायांची सेवा करायची म्हटल्यावर थोडेसे नियम येतात, ते नियम आपण आपल्या जीवनामध्ये पाळले पाहिजेत. पहिलं म्हणजे एक म्हणजे मदिरा, मदिरा म्हणजे दारू, दारू आपण प्यायची नाहीये. आणि दुसरं म्हणजे मांस, मछली, अंडा, मटण या गोष्टींना स्पर्श करायचा नाहीये, या गोष्टी आपण खायच्या नाहीयेत. त्याच्यानंतर घरामध्ये सेवा करायची. आता घरामध्ये कोणती सेवा करायची तर ही सेवा फक्त आपल्याला 11 दिवस करायची, लगातार 11 दिवस करायची. प्रत्येक महिन्यात आपल्याला 11 दिवस ही सेवा करायची. असे 4 महिने आपल्याला सेवा करायची. 4 महिन्यात आपल्याला 11 11 11 म्हणजे 44 दिवस होतील. हे 44 दिवस आपल्याला ही सेवा करायची. बघा, तुमच्या घरामध्ये कितीही वाईट शक्ती असू द्या, कितीही मोठं रिंगण टाकलेलं असू द्या किंवा कितीही मोठं तुमचं घर बांधून ठेवलेलं असू द्या, घरातल्या व्यक्ती बांधून ठेवलेल्या असू द्या किंवा घरात काहीही असुरी शक्ती असू द्या, त्या थाऱ्याला उभं राहणार नाहीये. एवढं कॉन्फिडन्सनं मी तुम्हाला सांगतोय, कुठेही एक रुपया घालवण्याची गरज नाहीये. अगदी घरच्या घरी प्रत्येकाने करण्यासारखा उपाय आहे. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे करून पाहिला पाहिजे. तर उपाय आपल्याला एक्झॅक्टली करायचा आहे काय, तर रोज आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय मंगळवारी किंवा शनिवारी आपल्याला स्टार्ट करायचा आहे. तिथून पुढे आपल्याला 11 दिवस सलग करायचा आहे. तर काय करायचंय, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर मारुती रायांचा एक फोटो घरामध्ये घेऊन या, तो पाटावर मांडा, व्यवस्थित तिथं पूजा मांडा, दिवा लावा, हार फूल काय असेल नैवेद्य वगैरे केलेला असेल तो मारुतींना वाहिल्यानंतर खाली एखादं लाल कलरचं आसन तुम्ही टाका आणि लाल कलरचं आसन टाकल्यानंतर तुम्हाला ही साधना करायची तर तुम्हाला एक लाल कलरचं कापड परिधान करायचंय. एक ड्रेस तुम्हाला लाल कलरचाच घ्यायचा आहे, तो तुम्हाला रोज धुवायचा आहे साधनेच्या काळात, तपस्याच्या काळामध्ये आणि या उपायाच्या काळामध्ये जर तो ड्रेस तुम्ही रोज धुतला आणि रोज सेवेसाठी बसला तर बघा काय चमत्कार घडतील. आता तुम्ही ते आसन टाकलेलं आहे, तो लाल ड्रेस परिधान केलेला आहे, तर तुम्हाला तिथं बसून फक्त 11 वेळेस तुम्हाला हनुमान चालीसाचं पठण करायचंय. 11 वेळेस तुम्हाला हनुमान चालीसाचं पठण करायचंय. हनुमान चालीसाचं पठण केल्यानंतर एक 10 मिनिटं श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर तुम्ही ती पूजा तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही आरती करून भगवान रामांची किंवा नैवेद्य वगैरे दाखवून ती पूजा काढायची. परत संध्याकाळी स्वच्छ आंघोळ करायची, वस्त्र परिधान करायची, आसन टाकायचं, 11 वेळेस तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचं. असा 11 दिवस तुम्हाला सेवा करायची आणि 11व्या दिवशी ज्यावेळेस सेवा कंप्लीट होते त्याच्यानंतर तुम्हाला बजरंग बाणाचे 3 वेळेस पाठ करायचं. आता बजरंग बाणाचं जे पुस्तक आहे ते मार्केटला तुम्हाला भेटतंय, ते पुस्तक तुम्ही घरी घेऊन या. 11व्या दिवशी 3 वेळा सेवा झाल्यानंतर तुम्हाला बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे. आता पाठ करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा काढा. असं प्रत्येक महिन्यात 11 दिवस तुम्ही सेवा करायची. 4 महिने सेवा करा आणि जीवनाचं कल्याण करून घ्या. बघा तुमचं घर कुठं निघून जातंय, तुमच्या घरामध्ये कोणत्याही इडापिडा राहणार नाहीये, हे प्रामाणिकपणे दादा सांगतोय. याच्यामुळे तुमच्यावर रामरायांची कृपा राहील, मारुती रायांची कृपा राहील. अक्षरशः मारुती रायांचं तुम्हाला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी तुमचा दादा बोलतोय. फक्त प्रामाणिकपणे हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.